आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
दुर्गंधी तर दुपारनंतर उभा नाही, इथं दुपारनंतर उभा राहू शकत नाही, एवढे दुर्गंधीचा वास येतो इथे.
जरा मोठ्याने बोला ना.
नाही, दुर्लक्ष तर आहेच, कारण मी इथे स्वतः मी इथे कॉर्नरला ऑटोसाठी वगैरे थांबते ना, तर खूप खूप म्हणजे खूपच वास येतो, म्हणजे नको थांबू वाटत नाही तिथे, इतका वास असतो. तर प्रशासनाने व्यवस्थित काहीतरी तेच उपाययोजना केली पाहिजे त्याच्यावरती, असं मला वाटतं.
तुम्ही
महिना झाला या गोष्टीला, ते गटार ओपन आहे. मुळात ते गटारच तिथं नाहीये, पण तरी सुद्धा बस स्टँडचं जे नवीन टॉयलेट झाले त्याचा पाईप इथं आणून सोडलेला आहे. आम्ही वारंवार तक्रार केली तरी सुद्धा नगरपालिका पण दखल घ्यायला तयार नाहीये, बस स्टँड पण दखल घ्यायला तयार नाहीये. ह्याच्यामुळे एकच तिथं प्रॉब्लेम होतो की दुर्गंधी खूप पसरले आणि त्याच्याने सगळ्यांना आजार झालाय. इव्हन मी धरला तर माझा स्टाफ पण आजारी आहे, पण तरी सुद्धा इथं कोणी दखल घ्यायला कोणाला टाइम नाहीये. याचं कारण काय आहे तर आम्ही विचारलं तर म्हणले आम्हाला ह्याचं टेंडर सिस्टीम निघाली. टेंडरमध्ये सांगितले की ह्या आम्ही आणलेला निधी आहे म्हणून हे टेंडर ओपन केलं जात नाहीये. ह्याच्यात दोन काही इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी की आम्हाला सांगितले गेले की ह्याच्या टेंडरमध्ये दोन नावं आली आहेत आणि तो निधी आम्ही आणल्यामुळे हे आम्हालाच काम करायचं आहे आणि नगरपालिका हे टेंडर ओपन तयार करायला तयार नाहीये.
कोणी वाटत म्हटलं
आता ऍक्च्युली वाद कोणाचा आहे हा आम्हाला पण माहिती नाही, पण आम्हाला असं म्हणायचं आहे तुमचा वाद आहे तो तुम्ही किंवा टेंडर आहे ते तुम्ही सॉल्व्ह करा, पण स्थानिक नागरिकांना होणारा त्रास हा कुठेतरी थांबला पाहिजे असं मला वाटतंय.
नाही, खूप होतोय त्रास, खूप होतोय त्रास.
मोठ्याने बोला ना.
आणि मुलांना तर घेऊन इथे चायनीज खाणं पण अवघड होतंय.
अच्छा, तर का आता आपल्याला किती म्हणजे आपण काय सांगाल प्रशासनाला या ठिकाणी महाड प्रशासन
काय नाही, त्यांनी आता ते गटार बंद करावं आणि अजून ते काय चांगली सोय करता येईल तेवढी करावी.
काय सांगशील? दुर्गंधीचा गटाराचा दुर्गंधीचा किती त्रास सहन करावा लागतो?
खूप त्रास सहन करायला लागतो.
पुढे काय बोलशील, प्रशासनाला काय सांगशील?
की लवकरात लवकर हे गटार बंद करा.
असणारा हा जो गटार आहे खुला ठेवण्यात आलेला, आता आपण चायनीज खाण्यासाठी आलेलो आहे.
बरोबर.
एकंदरीत तुम्हाला पकडू नका, एकंदरीत तुम्हाला किती त्रास दुर्गंधीचा होतोय चायनीज खाताना, काय सांगणार?
नाही, वास तर येतोय इथे.
हा,
आहे ते बंद काम केलं पाहिजे त्याचं.
अच्छा, तर आता किती म्हणजे आल्यापासून आपल्याला बसूच वाटतं का चायनीज खाताना?
बरोबर. हा, थोडा वास तर येतोय. आता काय नाही ते म्हणून बंद आहे म्हणून बसलो इथे.
डेपोच्या लगत असणाऱ्या आपण परिसर पाहायला गेल्यानंतर गटाराचं सांडपाणी हे खुल्यावरती आता म्हणजे गटार पाहायला मिळतं आणि त्याची दुर्गंधी देखील पसरली आणि आजाराला म्हणजे आमंत्रण केल्यासारखं दिसून यायला लागलेलं आहे. याबाबत तू काय सांगशील प्रशासनाला?
ते दुर्गंधी तर खूप आहे, दिवसभर दिवस रात्र चालूच आहे दुर्गंधी त्याची. कोणी लक्ष द्यायला तयार नाही. अजून जेवायला बसलो तर दुकानात जेवायला बसतो, दुर्गंधीमुळे जेवायला बी इच्छा नाही होत, एवढं दुर्गंधी हे आहे.
तर एकंदरीत तक्रार तुम्ही नगर परिषदेकडे केलेली का?
हा, नगरपालिकेत स्वतः हॉटेलचे मालक आहेत, ते जाऊन आले होते नगरपालिकेत, तक्रार करून आले, तरी पण काय दिवाळी झाली तरी पण अजून कोणी आलं नाही ते बघायला.
हां. तर कधीपासनं उघडकीस आपल्याला पाहायला मिळते गटार, म्हणजे गटार हे खुले कधीपासून पाहायला मिळते?
गटार खुलं तर बरेच दिवस आहे, वर्ष 2 वर्ष, बरेच वर्ष झाला त्याला खुलं, गटार बांधलेलंच नाही, ते तसंच आहे ते.
हां. हां. अच्छा.
त्याच्यावर काही हे नाही, काम चालू आहे तिथलं, लाईनीचं तिथं चोकअप आहे, त्याचं पण काहीच नाही.
हां.
पुढं पाणी तिकडून येतो सगळा, स्टँडच्या इकडून येतो पाणी.
ते कुठून पाणी सोडण्यात येते सांडपाणी? कुठून? अच्छा.
पुढे जायला त्याला वाटच नाही, त्याला तिथं सगळं चोकअप करून ठेवलंय, तुंबलेलं आहे पुढे गटार.
म्हणजे तुंबलेलं आहे. अच्छा. मग आता नगर परिषदेचे मेन मुख्य अधिकारी आहेत, त्यांनी या ठिकाणी पाहणी केली का?
हां, काही कल्पना नाही, बघितली नाही त्यांना अजून इथं, म्हणजे अर्ज देऊन हा बघितले नाही त्यांना, येऊन गेले का दुकान,
म्हणजे बघितलं ना, दुर्लक्ष झालेलं आहे.
अजूनपर्यंत कोणी आलं दिसत नाही, म्हणजे काम तर काहीच झालेलं नाही तिथलं, दुर्लक्ष झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे दुर्लक्ष करण्यात आलं.
हो.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. अर्थातच नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आलेलो आहे. आता आपल्याला प्रश्न पडलेला असेल मंडळी की मी गटाराच्या बाजू काय करतोय, कारण एकच आहे मंडळी, महाड शहरातलं एसटी स्थानक आणि एसटी स्थानकाचं डेपो आणि लगत असणारं हे गटार, अर्थातच डेपोच्या लगत असणारे हे गटार अनेक महिने उलटून गेले तरी या गटारावरती स्लॅब पडलेला नाही आणि ह्याचा नाहक त्रास व्यापारी वर्ग किंवा चायनीज खाण्यासाठी येणारे ग्राहक असतील त्यांना दुर्गंधीचा सामना करावा लागतो, आजारांना सामोरे जायला लागते. मात्र महाड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी या ठिकाणी पाहणी देखील करत नाहीत आणि त्या ठिकाणी गटारावरती स्लॅब देखील टाकण्यात येत नाही. असं काय दुर्लक्ष करण्याचा प्रश्न नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांच्या समोर निर्माण झालेला आहे. प्रश्न विचारतो महाडकर, मग म्हणजे काय बोलायचं, जाणून बुजून दुर्लक्ष की झोपे गेलेले प्रशासन, असा आता प्रश्न महाडकरांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. मंडळी, मी इथेच थांबतो, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा, सतर्क राहा. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.